Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen. आज मी गाजरचा हलवा कसं करायचं हे दाखवणार आहे. हे मी पाव किलो गाजर आणलेलं आहे, ते स्वच्छ धुवून खिसून घेतलेले आहे. आता दोन चमचे तूप घातलेले आहे आणि हे खिसलेलं गाजर ह्याच्यात घालून या लाकडीच्या ह्याच्यानं थोडंसं फ्राय करून घेणार. आता साईसकट दूध घातलेलं आहे आणि एक वाटीभर साखर घातलेलं आहे आणि आता वेलदोडे घालणार आणि हलवून हलवणार. आता हे शिजायला ठेवलेले आहे मंद आचेवर, फार मोठं करायचं नाही. बेदाणे घातले, वेलदो वेलची पावडर, जायफळ पावडर मिक्स करून घातलेले आहे. हे बघा, झाले गाजर हलवा. ह्याच्यात तुम्ही मिल्क मिल्क पावडर घातलं तरी खूप छान लागते. जर माझं चॅनल आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.